नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती the swing trade Marathi या Marathi share market related YouTube चॅनलवरती. आज आपण घेऊन आलो दुसरा व्हिडिओ. आपला पहिला व्हिडिओ जो होता तो ॲक्सिस बँकचं स्टॉक ॲनालिसिस केलं होतं 2 दिवसापूर्वी. त्याला खरं तर एक चांगला प्रतिसाद आपण म्हणू शकतो. 162 व्ह्यूज आलेले आहेत आणि 11 सबस्क्रायबर पण झालेले आहेत आपल्या चॅनलचे. आज आपण एक दुसरा व्हिडिओ घेऊन येतोय, जो की या चॅनलचं एक छोटं इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवायचं मी एक ठरवलं होतं. तर एक इंट्रोडक्टरी हा व्हिडिओ राहील, ज्याच्यामध्ये मी एक एक्सप्लेन करेल की ह्या चॅनलचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे आणि याच्यावर कोणत्या प्रकारचं कंटेंट असणार आहे. म्हणजे एक आपल्याकडून क्लिअर असेल की ह्या चॅनलवरती कोणत्या प्रकारचं कंटेंट तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे जे पण व्ह्युअर्स असतील त्यांना क्लिअर होईल. ओके, तर सगळ्यात पहिले जसं तुम्हाला दिसतंय की आपल्या चॅनलचं नाव जे आहे Swing Trade Marathi. ओके, तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर ऑब्जेक्टिव्ह हेच आहे की आजपर्यंत स्टॉक मार्केटमध्ये ज्या काही गोष्टी मी शिकलोय त्या गोष्टी छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसमोर आणणं. आणि त्याच्यासाठी यूट्यूब व्हिडिओज हेच ऑप्शन का निवडलं मी, कारण टेलिग्राम, व्हॉट्सअप किंवा बाकी जे मेसेज टाईपचे जे काही ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये आपण जे ॲनालिसिस असतो ते डिटेलमध्ये टाईप करू शकत नाही. ओके, ते जे आपल्याला मेसेज पोचवायचा असतो, जे एक्झॅक्टली सांगायचं असतं, तर ते त्यामार्फत आपण पोचू शकत नाही. ओके, आणि व्हिडिओमध्ये ते एक सोपं असतं की आपण चार्ट दाखवू शकतो, ॲनालिसिस दाखवू शकतो, एक्झॅक्ट कोणत्या दिवशी काय झालं, सगळा डेटा हा आपण एक व्हिज्युअलाइज करून देऊ शकतो जो पण व्ह्युअर असेल त्याला. ओके, आणि ते समजायला पण एक सोपं असतं, म्हणून यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मी ते शेअर करण्याचा एक निर्णय घेतला आहे. हे झालं ऑब्जेक्टिव्ह. त्याच्यानंतर ह्यावरती कोणत्या प्रकारचं कंटेंट येईल, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती Swing Trade Marathi या यूट्यूब चॅनलवरती जसं की या चॅनलचं नाव जे आहे ते Swing Trade Marathi. Okay, Marathi भाषेतून कंटेंट असेल आपल्या मराठी बांधवांसाठी, आणि ते कंटेंट असेल फक्त swing trade related, swing trading. Okay, आता ट्रेडिंगचे जे टाईप आहेत ते तुम्हाला माहिती असतील, जे स्टॉक मार्केटमध्ये असतील किंवा ज्यांना कोणाला स्टॉक मार्केट रिलेटेड थोडंफार गोष्टी माहिती असतील. एक इंट्राडे ट्रेड असतो, त्याच्यानंतर फ्युचर अँड ऑप्शनमध्ये आपण ट्रेड करू शकतो, कमोडिटीजमध्ये ट्रेड करू शकतो आणि एक स्विंग ट्रेड, त्याच्यानंतर एक इन्व्हेस्टमेंट असते. आता याच्यामध्ये डिफरन्स काय आहे की टाइम स्पॅन आणि इन्स्ट्रुमेंटचा डिफरन्स आहे. ओके, जर इंट्राडे म्हटलं तर आपल्याला एका दिवसामध्ये म्हणजे मार्केट जेव्हा सकाळी 9:15 वाजता ओपन होतं आणि 3:30 वाजता 3 वाजून 30 मिनिटांनी जेव्हा बंद होतं तोपर्यंतच आपल्याला आपल्या पोझिशन कॅरी करता येतात. समजा आपण सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी किंवा 9 वाजून 15 मिनिटांनंतर केव्हाही ट्रेड घेतला, सपोज बाय केला, तर आपल्याला तो जास्तीत जास्त 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत तो ठेवता येईल. जर आपण तो सेल केला नाही तर मार्केट आपोआप त्याला स्क्वेअर ऑफ करून तो ट्रेड सेल करेल. तर ही झाली इंट्राडे, म्हणजे आपल्याला एका दिवसातच तो ट्रेड जो काही असेल तो कंप्लीट करावा लागेल. हे इंट्राडे प्रकारचं ट्रेडिंग झालं. त्याच्यानंतर सेकंड जो आहे फ्युचर अँड ऑप्शन, जे की निफ्टी, बँक निफ्टी किंवा जे फ्युचर अँड ऑप्शन जे स्टॉक असतात त्यांच्यामध्ये ते लॉट साईजवरती ते ट्रेड होतं, म्हणजे पुट किंवा कॉल बाय करून किंवा सेल करून. तर त्याच्यामध्ये आपलं ते ऑब्जेक्टिव्ह पण नाही आहे आणि ह्या चॅनलवरती त्याच्या रिलेटेड कोणत्याही प्रकारचं कंटेंट आपण शेअर करणार नाही आहोत. ओके, म्हणजे इंट्राडे पण नाही, फ्युचर अँड ऑप्शन पण नाही आणि कमोडिटी रिलेटेड पण नाही. तर आपल्या चॅनलवरती फक्त स्विंग रिलेटेड म्हणजे स्विंग ट्रेडिंग हा जो एक पार्ट आहे, हा एक टाईप आहे. म्हणजे आपला जो ड्युरेशन असेल ट्रेडचा तर तो साधारणतः 2 आठवडे ते एक 6 महिन्यांपर्यंत किंवा 8 महिन्यांपर्यंत असेल. ओके, तर याच्यामध्ये आपलं जे काही बाईंग असेल ते पूर्णपणे कॅशमध्ये असेल, कोणताही मार्जिन किंवा आपलं जे काही मार्केटमध्ये जे काही ॲप असतील किंवा जे सर्व्हिसेस देतात ते मार्जिन वगैरे प्रोव्हाइड करतात, तर त्या मार्जिनवरती आपण काम करणार नाही आहोत. जे पण आपलं ॲक्च्युअल अकाउंटमध्ये कॅश असेल फक्त कॅश ट्रेडिंग आपण करणार आहोत. ओके, तर आता तुम्हाला समजलं असेल की एक ऑब्जेक्टिव्ह काय आहे आणि आपण इथं कोणत्या प्रकारचं कंटेंट येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, तर या कंटेंटमध्ये आपण काय करणार आहोत की ज्या काही ट्रेडिंग आयडियाज असतील, म्हणजे जसं की मी पहिला जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये ॲक्सिस बँकेचं स्टॉक अनालिसिस केलं होतं, त्याच्यामध्ये जे काही लर्निंग होतं ते तुम्हाला भेटलं की ॲक्सिस बँकचा चार्ट कसा यूज करायचा, म्हणजे कोणत्याही प्रकारचा चार्ट, त्याच्यावरती जे ट्रेडिंग होतं म्हणजे गॅप डाऊन होऊन त्याच्यामध्ये कशा प्रकारे बाईंग केली होती, तर ते एक्झाम्पल, असे अनेक प्रकारचे स्टॉक अनालिसिस आपण करणार आहोत. त्याच्यानंतर कधी आपण टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे एखाद्या चार्टचं ॲनालिसिस करताना जर त्याच्यामध्ये टेक्निकल ॲनालिसिस समजवायची गरज असेल तर ते टेक्निकल ॲनालिसिस आपण कसं करतो, तर ते पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत. त्याच्यानंतर फंडामेंटल ॲनालिसिस कसं करतो म्हणजे बिझनेस एखाद्या कंपनीचा बिझनेस आपण कसा बघू शकतो, कसा रीड करायचा की त्याचं फ्युचर पर्स्पेक्ट कसा आहे, तो आज कंपनीचा बिझनेस कसा आहे, येणाऱ्या फ्युचर 15, 20, 30, 50 वर्षामध्ये त्याचा बिझनेस कसा ग्रोथ होईल किंवा नाही होणार, त्या गोष्टी आपण चेक करत असतो. त्याच्यानंतर एक फायनान्शियल ॲनालिसिस असतं ज्याच्यामध्ये कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट्स आपण ट्रॅक करतो. त्याच्यानंतर कंपनीचे जे काही बॅलन्स शीट वगैरे असतील, त्याच्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्न्स वगैरे असतील, तर त्या गोष्टी आपण ट्रॅक करत असतो. आणि त्याच्यामध्ये कोणकोणते पॉईंट आपण ट्रॅक करायचे एक चांगला स्टॉक शोधण्यासाठी किंवा आपल्या स्विंग ट्रेडिंगसाठी, तर त्या गोष्टी इथं शेअर केल्या जातील. ओके, तर याच्यामध्ये मी तुम्हाला बाकी गोष्टी का नाही म्हणतोय की इंट्राडे किंवा फ्युचर अँड ऑप्शन. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की याच्यामध्ये बरेचसे लोक काय असतात की जॉबला असतात. ओके, जसं मी पण जॉब करतो आणि तुमच्या सगळ्यांसारखंच म्हणजे बहुतेक 99% जे पण स्टॉक मार्केटमध्ये काम करतात त्यांची जर्नीच ही मुळात इंट्राडे किंवा फ्युचर अँड ऑप्शनपासून चालू होते. ओके, ते कारण प्रत्येकाला हेच वाटतं की स्टॉक मार्केट म्हणजे एक कमी वेळात जास्त पैसा कमवण्याचा एक मार्ग आहे. ओके, तर ती कन्सेप्ट डोक्यातून काढून टाका. इथे पण तुम्हाला बाकी गोष्टींसारखं शिकावं लागेल, टाइम द्यावा लागेल आणि नंतर तुमचे याच्यामध्ये अर्निंग सुरू होईल. बरोबर, तुम्ही कोणताही जॉब करता म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी अगोदर आपले जे काही ग्रॅज्युएशनपर्यंत जे शिक्षण असतं ते कंप्लीट करता, त्याच्यानंतरच तुमचं अर्निंग सुरू होतं. याच्यामध्ये मग प्रत्येकाला असं वाटतं की बऱ्याच जणांना की स्टॉक मार्केटमध्ये लगेच आपण डीमॅट अकाउंट ओपन केलं तर ट्रेडिंग चालू केली तर लगेच आपल्याला अर्निंग सुरू होईल. तर हे असं नसतं, ते एखाद्या वेळेस होईल पण बाय लक एक वेळेस होईल, दोन वेळेस होईल, पण तुम्ही जे एक दोन वेळेस कमवलेले पैसे असतील ते तिसऱ्या वेळेस लॉसमध्ये पूर्णपणे चालले जातील विदाऊट नॉलेज आणि विदाऊट स्ट्रॅटजी जर तुम्ही वर्क करत असणार तर. ओके, तर मी माझ्या जर्नीबद्दल सांगत होतो की जसं की मी पण इंट्राडे आणि फ्युचर ऑप्शन करून बघितले, सगळ्या गोष्टी ट्राय करून बघितल्या, बट मला जे सूट झालं ते म्हणजे स्विंग ट्रेडिंग, जे की आपण कंटिन्युअसली 4 ते 6 महिन्यापर्यंत, दोन ते 3 आठवड्यापासून ते 4 ते 6 महिन्यापर्यंतच्या टाइम स्पॅनमध्ये मनी रोटेट करत असतो. म्हणजे बाईंग पॉईंट आला की आपण स्टॉक परचेस करायचा, सेलिंग पॉईंट आला तर स्टॉक सेल करायचा. ओके, आणि असं आपण एक मनी रोटेट करत राहतो, तर याला म्हणतो आपण स्विंग ट्रेडिंग. आणि एक इन्व्हेस्टमेंट जो पार्ट असेल असतो तो म्हणजे काय की एकदा स्टॉक घेतला, एखादा चांगला स्टॉक घेतला आणि आपण तो फार नंतरपर्यंत म्हणजे एक 10-15 वर्षापर्यंत आपण बघायचंच नाही त्याला, म्हणजे तो पण एक पार्ट असतो. बट त्याच्यामध्ये पण खूप काही असे अर्निंग होते किंवा वेल्थ क्रिएट होते असं नाही. तर स्विंग ट्रेडिंग हा एक बेस्ट पार्ट आहे ज्याला की आपल्याला रेग्युलर स्क्रीनसमोर एक ऑब्झर्व करायची गरज नाही किंवा स्क्रीनसमोर डेली चार्ट बघायची गरज नाही. फक्त एक तुम्ही 10 मिनटं 15 मिनटं चार्ट बघून आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार जर सेटअप आला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याला बाय करू शकतात. ओके, सेलिंग पॉईंट आला तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याला सेल करू शकतात. हा एक सिंपल फंडा आहे आणि तो फंडा मला सूट झाला, जे की एक म्हणतो की बाकीच्या फ्युचर ऑप्शन किंवा इंट्राडेपेक्षा याच्यामध्ये मला प्रॉफिट झालं. ओके, आणि ते कन्सिस्टंटली प्रॉफिट होत गेलं. म्हणून मला असं वाटतं की ह्या गोष्टी शेअर झाल्या पाहिजे आणि ह्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. कारण आपल्यापैकी बरेच जण असतात की ते जॉब करतात, म्हणजे 99% हे लोक जॉब करतात आणि तेच त्यांना वाटतं की आपल्याला शेअर मार्केटमधून पैसा कमवायचा आहे. आपण इथे पैसा कमवू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला एक टाइम द्यावा लागेल, एक पेशन्स ठेवावे लागतील आणि एका स्ट्रॅटर्जीनुसार वर्क करावं लागेल, तर आपला याच्यामधून पैसा हमखास बनेल. ओके, तर मला जी स्ट्रॅटर्जी सूट झाली जी की स्विंग ट्रेड करून, तर मला असं वाटलं की आपण पण आपल्यासारखे पण असे बरेच जण असतील की त्यांना पण ते वेगवेगळे कोर्स करून किंवा फ्युचर अँड ऑप्शन किंवा मग कमोडिटीज असेल किंवा इंट्राडेचे कोर्स करून त्यांनी पण असे कोर्ससाठी तर पैसे गेलेच, पण नंतर जे ट्रेड घेण्यात पैसे गेले असे लॉस करून मग शेवटी काय करतात, ट्रेडिंग सोडून देतात की वाटतं त्यांना आपल्यासाठी हा ट्रेडिंगचा पार्ट नाही आहे. बट एक स्विंग ट्रेडिंग असा पार्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण विदाऊट एनी टेन्शन, ओके, आपण तो ट्रेड घेऊ शकतो आणि त्याच्यामधून जो काही आपला टार्गेट येईल, त्याच्यामधून प्रॉफिट येईल तेव्हा आपण तो विकू शकतो. मुळात म्हणजे आपला ट्रेड करण्याचा, स्टॉक मार्केटमध्ये येण्याचा हेतू हा असला पाहिजे की आपल्याला एक पॅसिव्ह इन्कम क्रिएट होईल, तोही विदाऊट एनी टेन्शन. म्हणजे असं नाही की आपण आज ट्रेड घेतला आणि आपल्याला रात्री झोप लागत नाही, यार काय होईल, इकडे USचं आणि इराणचं काय वॉर सुरू झालं, इस्रायल इराणचं वॉर सुरू झालं, रशिया युक्रेनचं वॉर सुरू झालं आणि उद्या मग काय होईल, मार्केट पडेल की काय. स्विंग ट्रेडिंगमध्ये हा एक बेनिफिट असतो की आपला टाइम स्पॅन जास्त असतो, त्याच्यामुळे ते मार्केट करेक्शन जे असतं ते टेम्पररी असतं. त्याच्यानंतर लॉंग टर्ममध्ये बघितलं तर आपले स्टॉक हे जे चांगले स्टॉक असतात, जे स्ट्रॅटजीनुसार बाय केले असतात, ते आपले लॉंग टर्ममध्ये त्याचं आपलं टार्गेट देतात, म्हणजे देतात. ओके, तर ही एक गोष्ट आहे. याच्यामुळे मला वाटलं की आपण या गोष्टी आपण शेअर करू व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे एक बेसिक पॉईंट होता. याच्यामध्ये आता बाकीच तुम्हाला एक एक्झाम्पल जर दाखवायचे झाले तर काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला दाखवतो की स्विंग ट्रेडिंग कसं फायद्याचं ठरतं. ओके, आणि इन्व्हेस्टमेंट का नाही, फ्युचर अँड ऑप्शन आणि इंट्राडे तर सोडूनच द्या, ते आपल्या ज्यांना ते करायचं असेल त्यांनी हा चॅनल जॉईन पण करू नका. ओके, आणि जे इंट्राडे किंवा फ्युचर अँड ऑप्शन करून थकून भागून आले असतील तर त्यांनी हा चॅनल जॉईन करू शकता, त्यांना इथे नक्कीच चांगलं कंटेंट भेटेल. बट जे काही रूल्स असतील, जे काही स्ट्रॅटजी असेल ते फॉलो करावं लागेल, कारण कोणतंही काम करताना त्याच्यामध्ये जे रूल असतात ते रूल फॉलो केल्यानंतरच त्या कामाचा रिझल्ट भेटतो. ओके, आता हा एशियन पेंटचा चार्ट आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही बघणार की जेव्हा हा काय 8 नोव्हेंबर 24, 8 नोव्हेंबर नंतर 9 नोव्हेंबरला हा गॅप डाऊन ओपन झाला. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर इथल्या लेवलला तो क्लोज झाला त्या दिवशी 2572 जवळपास, आणि त्याने नंतर काही दिवसांनी लो बनवला 2127. ओके, तर ही एक रेंज बनली, ही एक रेंज बनली. ओके, तर आता याच्यामध्ये आता बाकीच्यांसाठी जर ज्याने कोणी हा स्टॉक 2020 रोजी जर ह्या पॉइंटला घेतला असेल, म्हणजे ह्या प्राइसला घेतला असेल 2100 120 त्या प्राइस रेंजला, तर त्याचा आज काय थोडाफार प्रॉफिट असेल, किंवा मागच्या 1-2 महिन्यापूर्वी 4 मार्च महिन्यापूर्वी जर प्रॉफिट त्याचा बघितला असेल तर तो 0 असेल. ओके, काहींनी इथे जर वरती बाय केला असेल त्यांचा तर निगेटिव्ह असेल. त्याच्यामुळे स्विंग ट्रेडिंगमध्ये काय असतं की आपल्याला हा एक बेनिफिट असतो की आपल्याला एकदा स्टॉक परचेस केला की तो आपण कंटिन्युअसली लॉंग टर्म म्हणजे 4 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे घेऊन ठेवला, मग त्याच्यात खूप प्रॉफिट होईल, वेल्थ जनरेट होईल, असं नसतं. जर आपण स्विंग ट्रेडिंगच्या स्ट्रॅटजीज आणि ज्या काही आपल्या स्टाईल्स असतील त्या फॉलो करून जर ट्रेडिंग केलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये बेनिफिट भेटेल. ओके, तसंच सपोज आता इतक्या खाली आल्यानंतर सुद्धा हा इथे काय एका रेंजमध्ये आलाय, तर आपण एक रेंज पाहून स्ट्रॅटजी यूज करून सुद्धा याच्यामध्ये सपोज हा इथे खाली आला, इथे ह्या बाईंग झोनला बाय करून इथपर्यंत एकदा, त्यानंतर परत इथे आला, इथे बाईंग झोनला बाय करून इथे दोनदा, म्हणजे इथे 2 वेळा प्रॉफिट आपण अर्न करू शकतो. म्हणजे इथे 14% प्रॉफिट, म्हणजे हा टाइम स्पॅन किती आहे, इथून जरी पकडला तरी हा टाइम स्पॅन किती आहे 259 डेज, म्हणजे लेस दॅन 1 इयरमध्ये 14-14%चे 2 वेळा आपल्याला टार्गेट आले. कोणत्या स्टॉकमध्ये, जो की एका रेंजमध्ये ट्रेड करतोय. तर हा बेनिफिट आहे आपला म्हणजे स्विंग ट्रेडिंगचा आणि एक स्ट्रॅटजीनुसार वर्क करण्याचा हा बेनिफिट आहे. त्याच्यानंतर एक दुसरा चार्ट दाखवतो.
एक मी फक्त एक्झाम्पलसाठी दाखवतोय, याच्यावरती तुम्ही कोणताही बाय सेलचा किंवा होल्डचा डिसिजन घ्यायचा नाही आहे. ओके, आता HDFC बँकमध्ये तर आत्ता रॅली आली, ओके, रिसेंटली, बट तुम्ही जर इथून मागे बघणार तर फेब्रुवारी 2021 पासून जर हा स्टॉक 2025 पर्यंत, जानेवारी 2025 म्हणजे जवळपास 4 वर्ष हा एकाच रेंजमध्ये होता. ओके, ह्याच रेंजमध्ये तो ट्रेड करत होता. म्हणजे फक्त इथून वरती जायचं, परत इथे यायचं, परत वरती, परत इथे. किती वेळा झाला? 1, 2, त्याच्यानंतर 3, नंतर इथे 4, नंतर 5 वेळा. म्हणजे ज्याने कोणी इथे फक्त इन्व्हेस्टमेंटसाठी घेतला असेल तर त्याचा 4 वर्षात रिटर्न 0 असेल, बट आपण तिथे 4-5 वेळा स्विंग ट्रेडने पैसे कमवले. हा बेनिफिट असतो स्विंग ट्रेडिंगचा as compare to investment. Okay, त्याच्यामध्ये वेल्थ चांगली जनरेट होते. फक्त आपल्याला एक proper set of rule follow करावे लागतात आणि आपल्या स्ट्रॅटेजीनुसार वर्क करावं लागतं. ओके, तर ही एक आपल्या चॅनलची एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी जे काही तुम्हाला चार्ट वगैरे दाखवलेत किंवा तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन दिली ती फक्त एक तुम्ही एज्युकेशनल पर्पजने घ्या. त्याच्यामध्ये कोणत्याही स्टॉकमध्ये, कोणत्याही इंडेक्समध्ये बाय, सेल किंवा होल्ड करण्याचा माझा रिकमेंडेशन नाही आहे. तुम्ही कोणताही ॲक्शन घेताना, कोणताही डिसिजन घेताना तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला जरूर विचारा किंवा स्वतः तुम्ही रिसर्च करा आणि मगच डिसिजन घ्या. ओके, तर हा पार्ट आहे. जर हे तुम्हाला आवडलं असेल आणि आपल्या चॅनलवरती अजून पुढच्या ज्या व्हिडिओ येणाऱ्या असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा, सबस्क्राईब करून ते बेल बटनचे जे आयकॉन असतं ते क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे येणारे व्हिडिओ असतील ते तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि ते तुम्ही बघू शकता. आणि एक मी तुम्हाला डेफिनेटली सांगतो की याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं कंटेंट भेटेल. ओके, जे कोणी इंट्राडेमध्ये किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये पैसे लॉस केले असतील बट त्यांना स्टील मार्केट शिकायचे, त्यांनी जरूर हे सबस्क्राईब करा आणि स्विंग ट्रेडिंगमधून कशा प्रकारे पैसे कमवू शकतो हे तुम्हाला या येणाऱ्या व्हिडिओमधून समजेलच. माझं एक टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याच्यावर मी एक डेली अपडेट करत असतो, जे काही अपॉर्च्युनिटी असतात ते पण अपडेट करत असतो. ओके, ते तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते मी तुम्हाला लिंक देऊन देईल. ओके, धन्यवाद.